नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील आता 5 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर अशा 5 लाख महिला ज्या आहेत त्यांना का अपात्र ठरविले आहे यावर तर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. जर तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघून घ्या. आणि आता या 5 लाख ज्या अपात्र बहिणी आहेत तर त्यांच्यासाठी काय 5 मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदल केलेल्या आहेत, तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला सांगते की ज्या 5 लाख अपात्र बहिणी आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. 5 गोष्टी त्यांच्यासाठी गुड न्यूज आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये त्या सर्व डिटेल्समध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर ज्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत त्या बहिणी काळजी करू नका, त्या बहिणींना साथ द्यायला ही बहीण हजर आहे. तर अशा सर्व बहिणींना माझी एक म्हणजे मनापासून मी तुम्हाला सांगते की तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही धीर सोडू नका. कारण की बघा, मुख्यमंत्री सरकार जे आहे आपलं महाराष्ट्राचं, त्यांनी एक नाही तर भरपूर अशा अनेक योजना आणलेल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला बाहेर काढलं म्हणून काय झालं, एक योजना नाही तर एक योजनेमध्ये आपल्याला नाही लाभ मिळाला तर काय झालं, बाकी योजना भरपूर आहेत. तर सर्व माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, काळजी करू नका. आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि छान छान असे मोठे जे बदल आहेत ते आपण बघणार आहोत. तर काळजी करणं सोडून द्या आणि टेन्शन करणं सोडून द्या, कारण की मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आणि आनंदाचे असे 5 अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल जे नोटिफिकेशन आहे त्यावर तुम्ही टच करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुम्ही सिलेक्ट करा, तरच तुम्हाला माझ्या चॅनलचा हा व्हिडिओ आणि प्रत्येक असे यापुढे येणारे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला सुरुवात झाली की आपण व्हिडिओ बघण्यामध्ये आपण विसरून जातो की आपण व्हिडिओला लाईक केलेच नाही. तर कृपया करून माझ्या सर्व बहिणी आणि माझे सर्व भाऊ कृपया करून व्हिडिओला लाईक करा हां, आणि कमेंट मात्र नक्की करा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आपण लाडकी बहीण योजनेमध्ये आहोत का नाही हे पण मला कमेंट करा. का? कारण की तुमच्यासाठी आता ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणींसाठी मी यापुढे भरपूर अशा नवीन नवीन आयडिया आणणार आहेत. तर तुम्ही काळजी करू नका, पुढे चला. कारण की एक दरवाजा मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगते, जेव्हा एक दरवाजा बंद होतो ना तेव्हा दुसरे 10 दरवाजे उघडतात. म्हणून ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांनी काळजी करू नका.
जेव्हा, पुन्हा सांगते, जेव्हा एक दरवाजा बंद होतो ना, तर तेव्हा दुसरीकडे 10 दरवाजे उघडतात. तर काळजी नका करू, पुढे चालायचं. तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार, सगळ्यात आधी एक अत्यंत मोठी तुम्हाला आनंदाची बातमी सांगते मी सगळ्यात आधी, की बघा, ज्या 5 लाख महिला आहेत की ज्या आता लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी सांगते की मी तुम्हाला हे लाईव्ह दाखवलेलं आहे. याआधी मी काल जो मी व्हिडिओ अपलोड केला त्याच्यात मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेले आहेत. आता मी तुम्हाला फक्त व्हर्बली सांगते की बघा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी काय आहे. तर आता जुलैमध्ये आली ही योजना, बरोबर. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, किती महिने झाले? 6 महिने, बरोबर. म्हणजे जुलैपासून तर डिसेंबरपर्यंत 6 महिने झाले. तर अशा या माझ्या ज्या 5 लाख बहिणी आहेत, तर तुम्हाला 6 हप्त्यांचे पैसे आलेले आहेत, बरोबर. तर आता हे जे 6 महिन्याचे तुमचे पैसे आहेत, तर हे पैसे सरकार, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार हे तुमचे पैसे परत घेणार नाही. हे तुमचे तुम्हाला जो आतापर्यंत लाभ दिलेला आहे जुलैपासून तर डिसेंबरपर्यंत जे हप्ते तुम्हाला 6 हप्ते आलेले आहेत, तर ते हप्ते सरकार तुमच्याकडून परत घेणार नाही. ही आहे तुमच्यासाठी अत्यंत मोठी गुड न्यूज. कारण की सोशल मीडियावर तुम्ही अनेक व्हिडिओज पाहिले असतील की महिलांकडनं पैसे परत घेणार, महिलांना दिलेले हप्ते परत घेणार, आता महिलांकडनं वसुली सुरू झाली वगैरे वगैरे वगैरे, असे बरेच अनेक अनेक वेगवेगळ्या टायटलचे व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावर बघत असतील आणि आधी पण बघितले असतील. परंतु मी तुम्हाला आदिती तटकरे यांनी जे लाईव्ह त्यांनी सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला आहे. कालच मी जो व्हिडिओ अपलोड केला की 5 लाख बहिणी अपात्र ठरल्या, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व लाईव्ह स्क्रीनशॉट दाखवलेले आहे. जर तुम्ही नसेल पाहिला तर जाऊन कृपया करून तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी तुम्हाला माझ्या मनातलं, माझ्या पदरातलं एकही शब्द सांगत नाही. जे जे अपडेट्स माझ्या हाती येतात ते मी तुम्हाला सर्व लाईव्ह सांगत असते. तर एक झाली आता गुड न्यूज, आता दुसरी गुड न्यूज मी तुम्हाला सांगते. हां, मोठे जे बदल आहे 5 ते मी तुम्हाला सांगत आहे. एक तर माझा सांगून झाला, तर आपण सांगत आहोत दुसरा. तर दुसरा काय आहे बघा, तुम्हाला मुलगा असू दे, मुलगी असू दे, ज्या काही माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, तर तुम्हाला मुलगा असो की मुलगी असो, तर तुमच्यासाठी आता सरकारने आणलेली आहे NPS वात्सल्य योजना.
म्हणजेच बाल पेन्शन योजना, चाइल्ड पेन्शन योजना. तर ही जी योजना आहे यावरही मी व्हिडिओ बनवला आहे. एक दोनच दिवसापूर्वी यावर व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघून घ्या तो व्हिडिओ, कारण की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ झाला नाही म्हणून काय झालं, पण आता तुम्हाला जर मुलं असतील तर त्या मुलांसाठी तुम्ही त्यांचं भविष्य तुम्ही उज्ज्वल करू शकतात. कारण की त्यामध्ये म्हणजे मूल जन्माला आल्यापासून तर 18 वर्षाचं होईपर्यंत तुम्हाला त्या मुलासाठी तुम्ही अकाउंट उघडू शकतात आणि तिथे त्या मुलाच्या नावावर दर महिन्याला तुम्हाला फक्त 1000 रुपये ठेवायचे आहे आणि नंतर तुम्हाला त्याचे मिळणार आहे 3.75 कोटी रुपये. नंतर तुम्हाला त्याचे 3.75 कोटी रुपये मिळणार आहेत. तर यावर मी व्हिडिओ बनवला आहे. आता मी हे सगळं ते याच व्हिडिओमध्ये सांगायला गेली ना तर 1 तास हा व्हिडिओ चालेल, म्हणून मी तुम्हाला सर्व शॉर्टकटमध्ये पटापट सांगत आहे. तर तुम्ही नसेल पाहिला तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. बाल पेन्शन योजना, NPS वात्सल्य योजना असं त्या व्हिडिओचं नाव आहे, तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. हां, आता आपण बघत आहोत तिसरी गुड न्यूज. तर बघा, आता सरकार काय करत आहे, तुम्हाला भांड्यांचा संच देत आहे, बरोबर. तर तुम्ही नसेल घेतला तर लवकरात लवकर जाऊन त्या योजनेचा लाभ घ्या. आता मी त्याच्यावर पुन्हा स्पेशल सेपरेट व्हिडिओ आणणारच आहे, पण मी तुम्हाला पटापट या व्हिडिओमध्ये सगळं आयडिया देत आहे की तुम्ही नसेल या योजनांचा लाभ घेतलेला तर तुम्ही लवकर लवकर जाऊन या योजनांचा लाभ घ्या. भांड्यांचा संच आपल्याला महाराष्ट्र सरकार देत आहे, तर त्याचा लाभ तुम्ही घ्या. लवकर जाऊन ते भांड्यांचा संच तुम्ही तुमच्या नावावर जाऊन घेऊन या, म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ होईल. नंतर आहे पुढचं शिलाई मशीन. शिलाई मशीनसुद्धा सरकार तुम्हाला देत आहे. तर तुम्हाला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जरी आपल्याला 1500 रुपये महिना नाही मिळाला लाडकी बहीण योजनेचा तर काय झालं, पण तुम्ही शिलाई मशीन जर घेतलं तर तुम्ही शिलाई मशीनवर तुम्ही ब्लाऊज शिवू म्हणजे शिकणं जे असतं ना, तुम्ही जर ब्लाऊज शिवणं शिकलात किंवा ड्रेस शिवायचं कसं ते शिकलात, काही पण तुम्ही म्हणजे केलं ना, भरपूर काय काय येतं. फॅशन डिझायनिंगचा जर तुम्ही कोर्स केला तर तुम्हाला शिलाई मशीनवर तुम्ही तुमचं पूर्ण करिअर सुरू करू शकतात. तर आहे की नाही मोठी गुड न्यूज. आता आपण पुढचं बघणार आहोत. तर बघा, आता सरकार देत आहे महिलांना 7,000 रुपये दर महिन्याला सरकार देत आहे. आता केंद्र सरकारचं आहे हे योजना ही, पण आता तुम्ही म्हणजे LICच्या माध्यमातून हे तुम्हाला 7,000 रुपये महिना मिळणार आहे. प्रत्येक महिलेला 7,000 रुपये महिना मिळणार आहे. केंद्र सरकारने ही आणलेली योजना आहे. LICच्या माध्यमातून तुम्हाला हे 7,000 रुपये महिना मिळणार आहे. आणि आता पुढचं बघूया. हां, पुढचं मी तुम्हाला सांगत आहे. पुढचं आहे ह्याचं सोलर, जे सोलर पॅनल आहे ना, म्हणजे सूर्यचूल, तुम्ही जर नसेल घेतली, ही योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकर जाऊन घ्या. हां, सूर्यचूल हे सुद्धा आपल्याला महाराष्ट्र सरकार देत आहे, तर ते मोफत आहे, ते जाऊन लवकर जाऊन घ्या. आहे की नाही 5 मोठ्या मोठ्या गुड न्यूज, तर एन्जॉय करा हां. तर लवकरात लवकर जा आणि सर्व योजनांचा लाभ घ्या. लवकर लवकर फॉर्म भरा. बऱ्याच योजना सुरू आहेत. अन्नपूर्णा योजना सुरू आहे, घरकुल योजना सुरू आहे, अशा बऱ्याच योजना आहेत. जवळजवळ 11 योजना या नवीन वर्षात सरकारने सुरू केलेल्या आहेत. मी यावरही व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या सर्व मैत्रिणी, माझ्या सर्व बहिणी, कृपया करून तुम्ही तो व्हिडिओ बघा. नसेल पाहिला तर 10,000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे, माझ्या यूट्यूब फॅमिलींनी पाहिलेला आहे. 11 योजना फडणवीस साहेबांनी आणल्या 11 योजना. तर हा असा त्या व्हिडिओचं टायटल आहे, तर तुम्ही जाऊन लवकर बघा. आणि मी तुम्हाला या व्हिडिओत पण सांगितलेले आहे की सर्व नवीन ज्या योजना सुरू झाल्या आहेत त्या सर्व योजनांचा लाभ घ्या. लवकर लवकर तुम्ही तुमचे कागदपत्र तयार करा आणि लवकर तुम्ही फॉर्म भरा आणि सर्व योजनांचा लाभ घ्या. कारण की लाडकी बहीण योजनेचा लाभ झाला नाही म्हणून काय झालं, कसं असतं माहिती आहे का, अडचणी कोणाला नसतात. मी सुद्धा एक गृहिणीच आहे आणि <coughs> मी सुद्धा तुमच्यासारखी एक गृहिणीच आहे आणि प्रत्येकाला जीवनात अडचणी असतात, मलासुद्धा आहेत. त्याच्यामुळे ही अडचण आली म्हणून तुम्ही म्हणजे समस्या आली तर घाबरायचं नाही, पुढे चालायचं. पुढेच आपण जर चालत राहिलं ना तर आपोआप आपल्याला मार्ग सापडतो आणि मार्ग सापडला ना तर जसं आपण त्या मार्गावर चालत जातो ना तसं आपल्याला बरोबर जसं जसं आपण पुढे चालत जाऊ तसं तसं आपल्याला आणखीन पुढे वेगवेगळ्या आपल्या वाटा मोकळ्या होत जातात. त्यामुळे हिंमत हारायची नाही आणि पुढे चालायचं. तर ज्या लाडक्या बहिणी माझ्या 5 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जर त्या जर अपात्र ठरल्या आहेत तर घाबरू नका, पुढे चला. पुढे गेल्याने आपोआप मार्ग सापडेल. भरपूर अशा योजना सरकारने सुरू केलेल्या आहेत, तर बाकी योजनांचा पण तुम्ही सर्व लाभ घ्या. सर्व योजनांसाठी अर्ज करा, कागदपत्र तयार ठेवा, अर्ज करा, फॉर्म भरा आणि सर्व योजनांचा लाभ घ्या. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर पुन्हा सगळ्यांना विनंती करते हां की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का, कमेंट करा मला. आणि चॅनल सबस्क्राईब करून घंटेचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. So thank you very much.